गणपतीच्या मंदिराच्या ठिकाणी तुम्ही भेटी देत अजून किती ठिकाणी खरं तर राज्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न ज्वलंत आहे तुम्ही दोन दिवसापूर्वी मुंबईमध्ये गेला होता त्या ठिकाणी गेला होता तुम्ही त्यावेळेस बाटली फेकल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडिया व्हायरल होतोय त्या ठिकाणी मराठा बांधव आक्रमक झाले होते पवार साहेबांमुळे मराठ्यांचं वाटोळ झालं असं त्या ठिकाणी मराठा बांधवांकडून म्हटलं गेलं कसं नाही स्वतः तिथे एकच माणूस म्हणला एक एक माणूस कसं म्हणाला अरे बघा एखाद्या आंदोलनात एखादा माणूस बोलतो आपण पण समजून घेतलं पाहिजे अशा वेदना असतात एखादा जातो कधीतरी आयोजनात आपल्याकडून ज्या वेदना होत्या त्या आपण समजून घ्यायच्या प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे खर तर ताई मराठा आरक्षणाचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नेमकी काय भूमिका आहे स्पष्ट भूमिका आम्ही पहिल्या दिवसापासून दिली आहे मी कालही बोललेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मतावर ठाम आहे की ज्याला कोणा मी स्वतः पार्लमेंटमध्ये आरक्षणाबद्दल सगळ्यात जास्त बोलणारी खासदार सुप्रिया असू आहे त्यामुळे खाल ह्या पूर्ण आरक्षणाच्या बाबतीत सरकार अतिशय असंवेदनशील आहे मा या राज्याचे माननीय मुख्यमंत्री जेव्हा उपमुख आपले हे होते विरोधी पक्षनेते होते तेव्हा त्यांनी स्टेटमेंट केलं होतं मला विनम्रपणे त्यांना त्या स्टेटमेंटची आठवण करून द्यायची कारण तेव्हा ते सत्तेत नव्हते आज ते सत्तेत आहेत आणि गल्ली बसून दिली बरे सगळी सत्ता त्यांच्या ना अडीचशे आमदार आणि तीनशे खासदार मग तर पाटलांनी जी मागणी केली सरसकट मराठा समाजाला ओबीसी मध्ये ओबीसी मध्ये घ्यावं या मागणीला तुमच्या पक्षाचा पाठिंबा आहे का मी पहिल्या दिवसापासून सांगते की माननीय मुख्यमंत्र्यांनी धरांगे पाटलांची चर्चा केली पाहिजे सरकारनी चर्चा केली पाहिजे जो कोणी आंदोलनाला बसलाय त्याचा मान सन्मान एका सशक्त लोकशाहीमध्ये झालाच पाहिजे चर्चा करूया मी कालही म्हणलं की माननीय मुख्यमंत्र्यांनी सगळ्या पक्षाच्या लोकांना बोलवावं धरंगे पाटलांच्या सगळ्या त्यांच्या सहकार्या त्यांना बोलवावं सगळे चर्चा करू आणि सगळे चर्चेतून मार्ग निघतो ना म्हणून तर ती लोकशाही आहे चंद्रकांत पाटलांनी एक वक्तव्य केलं की मराठा समाजाची आता फक्त राजकीय आरक्षणासाठी धडपड त्यांना सरपंच व्हायचंय काय खरं तर पवार साहेब देखील चार वेळा राज्याचे मुख्यमंत्री होते त्यांच्या कालावधीमध्ये दे देखील मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी त्या ठिकाणी आली होती खरंतर अण्णासाहेब जावळे पाटील यांनी ही मागणी केली होती मग असं असताना पवारसाहेबांच्या कालावधीमध्ये आरक्षण त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे तुम्ही आत्ता म्हणताय की हे जे सरकार आहे त्यांच्याकडे बहुमत आहे त्यांनी या मराठा समाजाला न्याय द्यावा कमिशनचा रिपोर्ट होतास ना आरे, खरंतर मराठा आरक्षणाप्रकरणी विरोधक हे आपली सोयी सोयीची भूमिका घेत आहेत कारण मराठा प्रकरणी एक बैठक झाली होती या बैठकीमध्ये सर्व पक्षीय नेत्यांच्या स्वाक्षरी झाल्या ने होत्या यामध्ये पवार साहेबांची देखील स्वाक्षरी होती मग असा असताना विरोधक या, या गोष्टीचं राजकारण का करत आहेत असा आरोप देवेंद्र फडणवीस करतायत अडीचशे खासदार आमदार कोणाचे आहेत आत्ता सत्तेमध्ये कोण आहे आणि मला गंमत वाटते की आदरणीय पवार साहेबांचे दहा आमदार आणि आठ खासदार तरी सगळ्या बातम्या शरद पवारांच्या आजूबाजूलाच पिकत आहेत याचा अर्थ त्यांच्याकडे अडीचशे आमदार आणि तीनशे खासदार असले तरी लोकांची अपेक्षा आदरणीय पवार साहेबांकडून खर तर ताई प्रश्न तोच आहे जनांगी पाटलांच्या जी काही मागणी आहे मराठा समाजाला सरसकट ओबीसी मध्ये घेतलं जावं या मागणीला तुमच्या पक्षाचा पाठिंबा आहे का आम्ही म्हणलं ना कॉन्स्टिट्युशन अमेंडमेंट करा आणि करून घ्या नंबर आहेत त्यांच्याकडे भारतीय जनता पक्षाचं माननीय मुख्यमंत्र्यांचं काय स्टेटमेंट आहे की जेव्हा अशा प्रश्न येतात देर इज अ विल देर इज अ वे आता आरक्षण कोण देऊ शकतं सत्ता कुणाकडे तोच देऊ शकतो हो ना सत्ता कुणाकडे कुणाकडे भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे ना आणि त्यांच्या मित्र पक्षाचं तर त्यांच्या मित्र पक्षांना माझी विनम्र विनंती आहे की तुम्ही प्रस्ताव आणा तुम्ही आम्ही सगळे एकत्र मिळून तुम्हाला ताकदीने तुमच्याबरोबर या सगळ्या विषयामध्ये उभं राहू मला अतिशय विनम्रपणे माननीय देवेंद्रजींना त्यांचं स्टेटमेंट दाखवायचं आहे की वेर देर इज अ विल देर इज अ वे वेन देर इज नो विल देर इज ओनली कमिटी तुम्हाला पण टाक राज्याला राज्याला राज्यालाच अधिकार शेवटचे तर हे माननीय मुख्यमंत्री जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हाच स्टेटमेंट आहे मी खूप विनम्रपणे त्यांना त्याची आठवण करून देते आणि तेवढंच नाही अडीचशे आमदार हो अडीचशे आमदार तीनशे खासदार सत्ता फक्त घर फोडून पक्ष फोडून नसते सर्वसामान्य सत्ता मायबाप जनतेची सेवा करण्याची होती आणि मला खूप विनम्रपणे या याची काय आघाडी घेताय त्याची युती त्यांच्या युतीला विनम्रपणे माननीय प्रधानमंत्र्यांचं स्टेटमेंट आठवायचं आहे की प्रधानमंत्री काय म्हणतात आम्ही प्रधान सेवक आहोत त्याच्यामुळे जर या देशाच्या प्रधानमंत्री सेवेसाठी आहे तर त्यांच्या मागचे तीन पक्ष त्यांचा स्वतःचा आणि दोन पक्ष का नाही त्याचा निर्णय घेते विनम्रपणे आमची विनंती आहे सत्य तुम्ही आता पवार विचार करून मला सांगा की पवार साहेबांवर सगळा जो उठतो पवार साहेबांवर नावं ठेवते मग ह्याचा अर्थ लोकांची काय अपेक्षा आहे लोकांची अपेक्षा की शरद पवारांनीच काहीतरी करावं अशी आहे ना ज्यांच्याकडे अडीचशे खासदार अडीचशे आमदार आणि तीनशे खासदार आहेत का थांबलय मग तुम्ही एकीकडे एक ताई मराठा आरक्षणाला पाठिंबा देत आहे दुसरीकडे पवार साहेबांनी ओबीसी मंडल ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढली या सगळ्यांमधून नेमकं काय दर्शवायचं मंडळ आयोगाचा रिपोर्ट तुम्ही वाचलाय का कदाचित जन्माच्या आधीच मंडळ आयोगाचा रिपोर्ट वाचा काळामध्ये कसा निर्णय घेतला हे त्या रिपोर्ट मध्ये सगळं आहे मार्गदर्शक पण आहे आणि आरक्षण आहे मराठ्यांच्या मागणी आहे भगत समाजाची आरक्षणाची मागणी आहे हिंगाय समाजाची मागणी आहे आणखी वेगळी किती लोकांची आहे तर ह्या सगळ्यावर मी अनेक वेळा पार्लमेंट मध्ये बोलले नुसतं मीडियावर नाही बोलत नहीं। मी मी ऑफिशियल पार्लमेंट मध्ये बोलले की गंगा समाजाची मागणी आहे मराठा समाजाची मागणी आहे लिंगायत समाजाची आणखी वेगळी मागणी त्या सगळ्या मागण्याच्या आहेत त्याच्यासाठी एक जे सत्तेमध्ये निर्णय मला खूप आनंद झाला असता आमचं सरकार असतं तर आम्ही निर्णय घेऊन टाकला असता ताई देवेंद्र फडणवीसांच्या फेसबुक कॉल एक व्हिडिओ व्हायरल करण्यात आलाय त्याच्यामध्ये महाविकास आघाडीने मराठा आरक्षणाचा विषय कसा प्रलंबित ठेवलाय ते दाखवण्यात आले काय सांगा आत्ता सत्तेत कोण आहे आत्ता सत्यत आत्ता अभिषेक हाज आमदार कोणाचे आहेत फेसबुक वरती व्हिडिओ व्हायरल केला आहे तिथली काय म्हणून देवेंद्रेंच्या फेसबुक वॉल वरती व्हिडिओ आहे बघा तू कसला मी काय मी त्याची फेसबुक नाही बघा मला फक्त हा विडिओ तोच आहे का व्हिडिओ हा मी हाच व्हिडिओ आहे का मी माझ्याकडे तो व्हिडिओ होता जरा आहे महाविकास आगाडीच्या सगळे नेते त्याच्यामध्ये हां आणि ते कसं प्रलंबित ठेवलंय आरक्षणाचे विषय त्याच्यावरती त्यांनी तो याई संदर्भातला व्हिडिओ बनवलाय त्याच्यामध्ये तुम्ही पण मीटिंग मध्ये आहात बघा आता तुम्ही विचार करा आमचं घर फोडलं आमचा पक्ष फोडला एवढं करून व्हिडिओ आमचाच बनवतो सच्ची बात आहे चांगले जेव्हा वाईट आता अर्थ आपलं जाणं घप्त ना मार्केटमध्ये हेच चांगलं आहे मराठा आरक्षणाप्रकरणी खरं तर पवार साहेबांनी भारता शेवटचा प्रश्न आहे ताई शेवटचा प्रश्न मराठा आरक्षणाप्रकरणी पवार साहेबांनी जे वक्तव्य केलं तमिळनाडूचं जे उदाहरण दिलं जे उदाहरण दिलं खरं तर अजित पवारांनी असं म्हटलं की आता आम्हाला जास्त बोलायला भाग पाडू नका कारण तुम्ही देखील अनेक वर्ष सत्तेत होता आणि आता या गोष्टीवर आम्हाला जास्त खोलात शिराय लावू नका मला सांगू माझ्यावर जे संस्कार झालेत ना त्याच्यात आपल्यापेक्षा वयानिक असतो त्याच्यावर बोलत खरंतर आता गणपती दिवस आहे असं असताना मुंबईमध्ये प्रचंड गर्दी झाली मराठा आंदोलक मोठ्या संख्येने त्या ठिकाणी दाखल झालेत मुख्यमंत्र्यांना तुमचं काय आव्हान असेल तर मुख्यमंत्री यातून मिनिस्ट्रीचा डिपार्टमेंट आहे ना त्यांनी उत्तर दिलं पाहिजे मला कशाला विचारतात तर मध्ये लोक जेव्हा येतात त्यांना प्रश्न विचारणार खर तर तरंगे पटलाच्या ज्या मागण्या आहेत या मागण्या मुख्यमंत्री पूर्ण करतील का आणि या संदर्भात तुम्हाला व्हिडिओ दाखवला ना वेर इज अ वे वेन देर इज नो विल देर इज सर्वे रिपोर्ट हे माझे शब्द नाही आहेत बेस आहे आणि एआयनी केलेला खोटा व्हिडिओ नाही आहे हा खरा व्हिडिओ आहे कारण का आम्ही लोकांचे लोकप्रतिनिधी आहोत आम्ही एंटरटेनर ठेव कॉमेडियन्स नाही आहोत कॉमेडियन्स एंटरटेनर्स तुम्हालाही करतात आम्ही त्याच्यासाठी नाही बारामतीकरांनी मारतात तुम्हाला मतदान केलं बारामतीकरांनी विश्वासाच्या नात्याने मी काहीतरी काम करावं आणि बारामतीचं नाव दिल्लीपर्यंत पोहोचवा याच्यासाठी मला मतदान केलं म्हणून आम्ही काय लोकांसाठी त्यांची काय एचे व्हिडिओ व्हिडिओ नाही आम्हाला वेळी नाही कारण का या राज्यामध्ये शेतकरी आत्महत्या करत आहेत शिक्षकांनी आत्महत्या केली आहे हे जल जीवन मिशनची जी कामं काय पद्धतीने झाली बघताय आणि आता हे आंदोलन काय बघताय तुम्ही काय हालचाली तुम्ही दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्षाकडे आमच्याबद्दल बोलायला काहीच नाही म्हणून या सगळ्या गोष्टी आठवतात आणि एवढी मोठी सत्ता गल्ली टू दिल्ली असतानाही शरद पवारांच्यावर टीका केल्याशिवाय बारामार